देशद्रोह्यांची संख्या भारतामध्ये वाढायला लागली आहे का? आणि हे जे लोक आहेत यांना आपल्याला आपण देशाच्या विरोधात काही काम करतोय याची जाणीव नाही. बघा, मी फार महत्त्वाच्या विषयावर बोलतोय आज. भारतामध्ये देशविघातक काम करणाऱ्या लोकांची संख्या वाढू लागली आहे. अर्थात हे काम करणारे जे लोक आहेत यांना हे माहीतच नाही की आपण देशाच्या विरोधामध्ये काही करतोय. सहज देशविघातक ज्या शक्ती आहेत त्यांच्याशी कसे भारतातले लोक जुडत आहेत आणि त्यांच्या सोयीनं आपण कसं वागतोय हे अजाणतेपणामुळं तर काही लोक आहेतच, पण काही लोक ठरवून करतायत. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर अमेरिकेचे एक उद्योगपती सोरोस काय म्हणाले की मी भारतातली सत्ता उलथवून टाकण्यासाठी 8,000 कोटी खर्च करणार.
जॉर्ज सोरोस ने म्यूनिख सिक्योरिटी काउंसिल में इंडियन गवर्नमेंट को धमकी देते हुए ये कहा कि इंडिया जो कि एक डेमोक्रेटिक देश है, उस देश के प्रधानमंत्री मोदी एक सत्तावादी प्रधानमंत्री है और इसीलिए ही भारत को मोदी से मुक्त करने के लिए, भारत से तानाशाही को हटाने के लिए और डेमोक्रेसी लाने के लिए सोरोस इंडिया में $1 बिलियन यानी कि 8,000 करोड़ रुपए इन्वेस्ट कर रहा है।
आता हे 8,000 कोटी खर्च करून भारतातली सत्ता त्या सोरोसला काही उलथता आली नाही.
It was quite a dramatic day. It began with political pundits warming up for a BJP landslide, but as the initial trends started pouring in, the markets tanked.
याचा अर्थ भारतातली जनता किती हुशार आहे हे सिद्ध झालंय लोकसभेच्या. दुसरं काय झालंय की भारतामध्ये पुन्हा एकदा काश्मीरच्या निवडणुका लागल्याबरोबर अमेरिकेचं एक शिष्टमंडळ उमर अब्दुल्लांना भेटलं. अर्थात परदेशी शिष्टमंडळाला असं राज्यातल्या कुठल्या नेत्याला भेटण्याचं काही कारण नाही आहे. पण उमर अब्दुल्लाची जी नॅशनल कॉन्फरन्स आहे, ज्याचे संस्थापक फारुख अब्दुल्ला, शेख अब्दुल्ला, काय उमर अब्दुल्ला, आता ते माजी मुख्यमंत्री, त्यांच्या घोषणापत्रामध्ये एक घोषणा आहे की भारतामध्ये काश्मीरमध्ये जर आमचं सरकार आलं तर आम्ही पुन्हा 370 लागू करण्यासाठी प्रयत्न करणार, 370ला आमचा पाठिंबा आहे. आणि आता तिथं जम्मू काश्मीरच्या या काश्मीरच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसनं त्यांच्याबरोबर युती केली आहे. देशाची जनता 370 कितीतरी अडचणीला मात करून रद्द झालंय, ते पुन्हा लागू करायचं आहे का, ही देशातल्या जनतेची इच्छा आहे का?
तर काँग्रेसच्या अध्यक्षांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी हे जाहीर केलं पाहिजे की आम्ही खरंच 370 बरोबर आहेत किंवा नाही. हे होतंय ना होतंय तोपर्यंत hindenburg नावाची एक अमेरिकेतली कंपनी आहे. ही कंपनी शॉर्ट सेलिंग करते, उधार घेते वगैरे, हा सगळ्या तिच्या व्यवसायाचा भाग आहे, सोडून देऊ आपण. पण ही करते काय, तर सगळ्या कंपन्याचे ऑडिट रिपोर्ट आणते, त्याच्यामधले लूज फुल्स काढते, जे जे त्रुटी निघतात ते सभासदांना भीतीदायक पद्धतीनं सांगून एका चुकीच्या पद्धतीचं प्रेझेंटेशन करून त्याचे शेअर्स पाडते.
पिछले हफ्ते hindenburg रिसर्च नाम की एक अमेरिकन कंपनी ने एक रिपोर्ट निकाली जिसमें कुछ बहुत बड़े और भारी आरोप लगाए गए इंडिया के सबसे अमीर आदमी मिस्टर गौतम adani पर।
आणि शेअर्स पाडल्यानंतर त्या उद्योगाला खूप मोठा नुकसानात फटका बसतो.
नतीजा यह हुआ, इस रिपोर्ट के आने के सिर्फ 3 दिन के अंदर अंदर 65 बिलियन डॉलर्स का नुकसान हुआ adani कंपनीज को।
आजची परिस्थिती आहे, adani, अंबानी, टाटा हे जे मोठे मोठे उद्योजक आहेत, या उद्योजकाकडे hindenburgचं लक्ष गेलेलं आहे. ते hindenburgने ह्याच्या अगोदर बरेच प्रयोग केलेले आहेत, पण अमेरिकेच्या कंपन्या असतील, अमेरिकेचे उद्योगपती असतील, भारतातले हे adani जे उद्योगपती आहेत ते आता देशात जगामध्ये 2 नंबरचे उद्योगपती झाले. आणि आजची परिस्थिती अशी आहे की maharashtraचेच नव्हे, राज्याच्या सगळ्या देशात जेवढे राज्य आहेत त्या राज्याच्या सरकारला सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या देता येत नाही, केंद्र सरकारला सुशिक्षित बेकारांना सगळ्यांना नोकऱ्या देता येत नाही. त्यामुळं भारतामध्ये रोजगार जर देणारे कोण असतील तर हे उद्योगपती आहेत. हे उद्योगपती राष्ट्रीय कार्य करतात, सामाजिक कार्य करतात आणि या उद्योगपतीला अडचणीत आणायचं काम या देश जगातल्या काही ठराविक म्हणजे विशेषतः अमेरिकेच्या लोकांनी ठरवलेलं आहे. भारतातल्या राजकीय पक्षांना सुद्धा काय झालंय की मोदीचा विरोध किंवा भारतीय जनता पार्टीचा विरोध त्यांनी राजकारणाच्या ठिकाणी करायला पाहिजे. पण CAAचं आंदोलन जे बघितलं आपण, शाहीनबागचं आंदोलन बघितलं, त्याच्यानंतर इराण इराकचं युद्ध असो, फिलिस्तीनचा विषय असो, गाझापट्टीचा विषय असो, इस्रायलचा विषय असो, या युद्धाच्या निमित्तानं भारतामध्ये आंदोलन करायचे विषय असो, आणि या आंतरराष्ट्रीय विषयाबरोबर एखादा भारताचा खासदार पार्लमेंटमध्ये जय फिलिस्तीन म्हणतो
जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फलस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
तेव्हा भारताचं पार्लमेंटमध्ये काय चाललंय, देशामध्ये वातावरण काय बनत आहे, याच्याबरोबर मग देशामध्ये जातवार जनगणना करा, जातीमध्ये तेढ निर्माण करा, संविधान बदलणार ह्याचं, अशा पद्धतीनं अफवा पसरवायच्या की देशातल्या जनतेला 80, 90, 99% लोकांना माहिती आहे की संविधान बदलणार नाही, कोणी बदलू शकत नाही, पण सारखं कुठलेही विषय जय संविधान म्हणायचं.
जय हिंद, जय संविधान.
याच्या अगोदर राजीव गांधींनी ईश्वर साक्ष शपथ घेतो म्हणून पार्लमेंटमध्ये कित्येकदा शपथा घेतलेल्या आहेत. पण परवाच्या वेळेस राहुल गांधींनी काय शपथ घेतली? संविधानला साक्षी ठेवून. याच्या अगोदर असं कधीच झालेलं नाही. पण संविधानचं भांडवल करणं आणि मुस्लिमावर अन्याय होतो हा एक फार मोठ्या भारतामध्ये कुठेही मुस्लिमावर अन्याय होत नाही. जिथं प्रसंग होतात, काही दंगल होतात, जिथं काही स्थानिक परिस्थिती निर्माण होते, तिथं दोघांनाही मार खावा लागतो, दोघांचे कार्यकर्ते येतात. तर मुस्लिमावर अन्याय होणं आणि हे जागतिक पटलावर जगाच्या व्यासपीठावर नेणं. आता तुम्हाला अजून एक विषय भारतामध्ये जास्त वाढीला लागला या लोकांनी, दलित आणि आदिवासी हे हिंदू आहेत का नाही? म्हणजे हिंदूमध्ये पहिल्यांदा जेवढ्या जाती आहेत त्या जातीवर फूट पाडणं, दलित आदिवासी यांच्या हिंदुत्वाच्या वर प्रश्नचिन्ह उमटवणं, मोठ्या उद्योगपतींना टार्गेट करणं, यांना रडारवर घ्यायचं, हे उद्योग बंद पडावेत, नवीन उद्योग चालू होऊ नयेत, अशा पद्धतीनं बेकारी वाढावी आणि बेकारी वाढल्यानंतर देशामध्ये पुन्हा एकदा बांगलादेशसारखी परिस्थिती करावी, अशी सगळ्या लोकांची इच्छा आहे. आणि या लोकांचं टार्गेट आहे भारतीय जनता पार्टी नको. एक वेळ भारतीय जनता पार्टी गेली तरी भारतातल्या जनतेला फार काही फरक पडणार नाही, कारण भारतीय जनता पार्टी काय स्वातंत्र्यापासून नाहीच आहे. या 15 वर्षात भारतीय जनता पार्टी आली 2014 पासून. परंतु भारतातल्या जनतेला या देशद्रोह्यांना मात्र धडा शिकवावा लागणार आहे. ते देशद्रोही जाणतेपणानं करतात का अजाणतेपणानं करतात हे निश्चित करावं लागणार आहे. 370चा विषय काँग्रेसला जाहीर करावा लागणार आहे की पुन्हा एकदा काश्मीरला आम्ही 370 करणार आहे का, कारण उमर अब्दुल्लाच्या मॅनिफेस्टोमध्ये 370 कलम जाहीर आहे की आम्ही 370 कलम करणार आहे. देशद्रोहाची संख्या वाढती आहे, त्याच्यामध्ये कुणीही भरडलं जाता कामा नये. म्हणून सर्व तरुणांना माझी आग्रहाची विनंती आहे की कुठल्याही आंदोलनात सहभागी होत असताना त्या आंदोलनाच्या मुळाशी कोण आहे, कुठल्या विचाराचे लोक आहेत, यांना काय साध्य करायचं आहे. प्रत्येक गोष्टीचं जर राजकारण करणारी मंडळी असतील, वेगळ्या वेगळ्या चेहऱ्यावर कधी कुठला विचारसरणी घेऊन कोण येतं आणि कुठल्या आंदोलनाचा ह्यांचा विषय आहे. म्हणजे शेतकरी आंदोलनामधले जे कोण टिकेत आहेत त्यांनी अगदी जाहीर केलं होतं की आम्ही बांगलादेशच्या अगोदरच हा प्रयत्न केला होता, आम्ही जवळपास सक्सेस झालो होतो. याचा अर्थ भारतामध्ये हुकुमशाही आणायची आहे का या लोकांना? उलट ते सरकारवर आरोप करतात की भारतात हुकुमशाही आणणार आहेत, परंतु असं नाही आहे. आंदोलन करते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करत असताना त्या लोकांना फक्त एकच साध्य करायचं आहे की यांना भारतीय जनता पार्टी आणि मोदी हटवायची आहे. तर ती राजकारणातून त्यांनी हटवली तर कुणाचंच काही ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. लोकसभेच्या निवडणुकीत हटवायला पाहिजे होतं, विधानसभेत हटवावं, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी पावलं टाकायले आहेत याच्यामुळं देश मेला तरी चालेल, देशाचं वाटोळं झालं तरी चालेल, इतका विक्षिप्तपणा आता सध्या काही विरोधी पक्ष करतायत. आणि म्हणून माझी विनंती आहे तरुण मुलांना वगैरे आंदोलनामध्ये जाण्याच्या बाबतीत, आणि सगळ्यांनी आपल्यावर देशद्रोहाचा ठप्पा पडू नये याची काळजी घेतली पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतोय. aaplamann youtube चॅनलला भेट द्या, कमेंट करा. व्हिडिओ जर आपल्याला हे आवडला असेल तर याला जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.